बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. कॉमेडियन कुणाल कामराला तिसरं समन्स पाठवण्यात आलंय. मुंबईच्या खार पोलीस स्टेशननं कॉमेडियन कुणाल कामराला हे समन्स पाठवलंय आणि चौकशीसाठी हजर राहण्यास सांगितलंय. Kunal Kamra याला हे तिसरं समन्स बजावलं असून 5 एप्रिल पूर्वी चौकशीला हजर राहा असं सांगितलंय. मुंबईच्या खार पोलीस स्टेशननं यापूर्वी कुणाल कामराला चौकशीसाठी हजर राहा असं सांगितलं होतं, मात्र दोन्ही समन्स वेळी Kunal Kamra काही हजर झाला नव्हता. तो मुंबईत राहत नाही असंच तो वारंवार कारण देतोय. त्याचबरोबरीनं तो राहत असलेल्या ठिकाणी पोलीस जाऊन आले, तिथे तो गेल्या 10 वर्षांपासून राहत नाही असं म्हणत त्यानं पोलिसांची खिल्लीही उडवली होती. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान हिच्याकडनं. भाग्यश्री, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, कॉमेडियन कुणाल कामराला पोलिसांनी तिसरं समन्स बजावलेलं पाहायला मिळतंय. मुंबईच्या खार पोलीस स्टेशनने कॉमेडियन कुणाल कामराला समन्स पाठवून चौकशीसाठी हजर राहण्यास सांगितलं होतं. मात्र पहिल्या दोन्ही समन्सला तो हजर राहिलेला नाही. खरं तर त्याचे आई वडील जे आहेत ते माहीमला राहतात. या ठिकाणी पोलीस त्यांना जाऊन भेटले होते. पहिल्या वेळेला जो समन्स दिला तो त्याच्या वडिलांनी स्वीकारला होता. दुसऱ्यांदा जेव्हा त्याची चौकशी करण्यासाठी पोलीस गेले त्यावेळी Kunal Kamra याने अगदी थोड्याच वेळात असं म्हणू शकतो आपण काही क्षणातच त्यांनी एक पोस्ट टाकली, ज्या ठिकाणी 10 वर्षापासून मी राहत नाही त्या ठिकाणी जाणं म्हणजे जे पोलिसांचा वेळ फुकट घालवणं असा प्रकार आहे असं देखील त्यांनी त्या पोस्टद्वारे सांगितलं होतं. यामध्ये त्यांनी स्वतःचा फोटो टाकला होता. गेले ज्या दिवशी प्रकरण झालं त्या दिवसापासून Kunal Kamra स्वतः सांगतोय की मी तामिळनाडूला आहे, मी पॉंडिचेरीला आहे. त्यामुळे इतकंच नव्हे तर त्यांनी मद्रास कोर्टातनं देखील अंतरिम जामीन जो आहे तो घेतल्याची माहिती मिळते आणि हा जो जामीन आहे तो 7 तारखेपर्यंत आहे. त्यामुळे मद्रास कोर्टाने त्याला सुरक्षा दिलेली आहे. त्या मद्रास कोर्टाची जी 7 दिवस त्याला जे मधले मिळालेले आहेत त्यामध्ये त्याला सांगितलं आहे की तू उच्च न्यायालयामध्ये जाऊन तुम्ही जामिनासाठी अर्ज करा, तोपर्यंत तुम्हाला मद्रास जे कोर्ट आहे न्यायालय आहे ते सुरक्षा देईल. मात्र असं असलं तरी अद्यापही त्यांनी त्या संदर्भात देखील प्रोसेस केल्याची माहिती अजूनपर्यंत आलेली नाही. त्यामुळे Kunal Kamra आता 5 तारखेपर्यंत हजर राहणार का हे बघणं प्रज्ञा महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद भाग्यश्री या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.